सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
रामकृष्ण हरी. मी प्राध्यापक अशोक उर्फ बापूसाहेब चौधरी पाटील येणाऱ्या पंचायत समितीच्या रेटवडी गणामध्ये निवडणुकीसाठी मी इच्छुक आहे. खऱ्या अर्थानं आज ही निवडणूक जी होत आहे ती समाजाच्या पाठिंब्यावर आणि म्हणून ज्यावेळेला या जिल्हा परिषद पंचायत समितीचं आरक्षण निश्चित झालं त्यावेळेला मला माझ्या या गणामध्ये अनेकांचे फोन आले की सर, सर्वसाधारण जागा पंचायत समितीला आलेली आहे, तुम्ही या निवडणुकीमध्ये आम्हाला उमेदवार म्हणून पाहिजे. आणि म्हणून लोकांची इच्छा असल्यामुळे आज मी ही उमेदवारी अर्ज भरणार आहे. खऱ्या अर्थानं माझ्या पूर्व इतिहास जर या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला तर माझे आजोबा, चुलते, बंधू यांनी पोलीस पाटीलकीच्या माध्यमातून काम केले आणि म्हणून सामाजिक बाळकडू काय असतं ते मला या परिवाराकडून मिळालेलं आहे. लोकांचा अन्याय दूर झाला पाहिजे, लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजेत, हा मानस मी या ठिकाणी घेऊन आज लोकांच्या मध्ये काम करतोय. खऱ्या अर्थानं मी हुतात्मा राजगुरू महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून त्या ठिकाणी जवळजवळ 33 वर्ष शिक्षणदानाची सेवा केली आणि ही सेवा करत असताना प्राध्यापकांची आमची जी संघटना आहे त्या संघटनेच्या माध्यमातून तालुका आणि जिल्हा लेवलला मी त्या ठिकाणी काम केले. अनेक शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याचं काम मी सर्वांच्या सहकार्याने त्या ठिकाणी केलं. त्यानंतर आपण या ठिकाणी खरपुडी गावामध्ये खऱ्या अर्थानं माझ्या आठवीपासून आम्ही खेड येथे शिक्षण घेतलं, पायी प्रवास केला, सायकलवरती प्रवास केला, परंतु माझ्या या जो शैक्षणिक जो पाठपुरावा त्या ठिकाणी करत असताना या विद्यार्थ्यांना माझ्या गावामध्ये, माझ्या परिसरामध्ये शिक्षणाची जी समस्या आहे ती सुटली पाहिजे, मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देता आलं पाहिजे, म्हणून साने गुरुजी विद्यालयाच्या माध्यमातून मी या ठिकाणी सर्वांच्या लोकांच्या सहकार्यानं साने गुरुजी विद्यालय खरपुडी बुद्रुक या ठिकाणी स्थापन केलं आणि आज जवळजवळ 200 विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना सामाजिक क्षेत्रामध्ये देखील मी सातत्यानं लोकांमध्ये असतो. गेली 35-40 वर्ष मी जवळजवळ या आमच्या गणामध्येच नाही तर तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या बाहेर अनेक समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला, लोकांच्या सुखदुःखामध्ये जाण्याचा प्रयत्न केला. मला लोकांची कामं करायचीत आणि सामाजिक सेवा प्रामाणिकपणाने, निस्वार्थपणानं मला त्या ठिकाणी पंचायत समितीच्या माध्यमातून काम करायचे. माझा सेवाभावी अशा प्रकारची विचारसरणी असल्यामुळे मग शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सोडवायचे, शेतकऱ्यांना असणाऱ्या पंचायत समितीच्या माध्यमातून ज्या योजना आहेत त्या शेतकऱ्यांच्या तळागाळापर्यंत पोचवायचं हा माझा मानस त्या ठिकाणी. शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा या तालुक्यामध्ये, या गणामध्ये शैक्षणिक समस्या ज्या आहेत त्या सुद्धा मला त्या ठिकाणी सोडवायच्यात.
मग पशुधन असेल किंवा त्या ठिकाणी आरोग्याच्या समस्या असतील, पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदेच्या ज्या योजना आहेत त्या योजना तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचवणं हा माझा मानस त्या ठिकाणी आहे. मी आज संपूर्ण गणामध्ये फिरलोय, त्या ठिकाणी ठाकर वस्त्या असतील किंवा अनेक वाड्या वस्त्या त्या ठिकाणी फिरलो, रस्त्यांचे अनेक प्रश्न त्या ठिकाणी आहेत, अनेक समस्या आहेत, त्या समस्या कशा सोडवता येतील हाही माझा प्रयत्न आहे. माझ्या हातून अनेक विद्यार्थी घडले गेले, अनेक क्षेत्रामध्ये अनेक विद्यार्थी प्रशासकीय किंवा इतर क्षेत्रामध्ये अतिशय उच्च पदावरती त्या ठिकाणी काम करतात. मी शिक्षक आणि विद्यार्थी कोणत्याही प्रकारचा भेद माझ्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये न ठेवता विद्यार्थ्याशी मैत्रीत्वाचं नातं मी जोपासण्याचं काम केलं. आणि म्हणून मी आज कोणत्याही घरामध्ये, कोणत्याही गावामध्ये, कोणत्या वाडीमध्ये जर त्या ठिकाणी गेलो तर त्या कुटुंबातला सदस्य म्हणून ते सर्व लोक मला त्या ठिकाणी मानतात, मला त्या ठिकाणी महत्त्व देतात. आणि म्हणून या पद्धतीनं मला या लोकांचं प्रतिनिधित्व जर मी त्या ठिकाणी केलं तर तुमच्या सर्व परिवारातलाच मी घटक आहे असं लोक त्या ठिकाणी मानतात. आणि लोकांची इच्छा आहे की बापूसाहेब यांनी या पंचायत समितीचं नेतृत्व केलं पाहिजे. आम्ही तुमच्या पाठीशी भक्कम अशा प्रकारे मतांच्या माध्यमातून आणि येणाऱ्या सर्व क्षेत्रामध्ये तुमच्या हातून कामं व्हावीत अशा प्रकारचा मानस लोकांनी मला व्यक्त केला आणि लोकांची इच्छा असल्यामुळं मी आज या निवडणुकीमध्ये इच्छुक म्हणून त्या ठिकाणी आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये यश अपयश याचा विचार.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.